मला माहित नाही मी.
नमस्कार, तर चला तुम तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन रेसिपी. तर आज आम्ही बनवणार आहे नवीन आणि वेगळ्या प्रकारची एकदम अशी नवीन अशी सुंदर रेसिपी. तर आज आम्ही बनवणार आहे मालचे किंवा मालपोहे, किंवा कोणी म्हणजे त्याला मालचे पण म्हणतं आणि कोणी मालपुवा पण म्हणतं. तर आज आम्ही एकदम अशी मस्त बनवणार आहे. तर आम्ही तुम्हाला सांगतो की ती आम्ही रेसिपी कशी बनवणार आहे ते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे जास्त काही म्हणजे वेगळं काही टाकायची काही गरज नाही. आपण जे रोज घरातलं सामान राहतं त्याच्यापासूनच एकदम मस्त असे मालचे बनतात. तर हे बघा, मी गूळ घेतलेला आहे आणि पावशेरच्या वर समजा असा गूळ घेतलेला आहे मी, आणि तो एकदम असा बारीक ठेसून घेतलेला आहे. तर आणि आपल्याला त्यासाठी अजून एक लागणार आहे, तर ते फक्त लागणार आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ पण मी घेतलेलं आहे इथं. आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपण त्याचा आता वापर करणार आहे. आणि आपल्याला आहे ना त्या गुळाचा एकदम आहे ना अगोदर पाणी करून घ्यायचंय. तर मी या पातेल्यात आहे ना त्याचं एकदम मस्त पाणी करून घेणार आहे एकदा. तर बघा, आपल्याला आहे ना हे गुळ आहे ना गुळाचं पूर्ण पाणी करून घ्यायचंय. तर मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला ते पूर्ण पाणी पूर्ण गुळ आपला त्यात विरघळला पाहिजे असं आपण पूर्ण त्याचं मिश्रण बनवून घ्यायचं. आणि गोळे राहणार नाही याचे आपण जास्त हे करायचं, पूर्ण असं हाताने विरघळून घ्यायचं. तर बघा, आपण गुळाचं पूर्ण पाणी करून घेतलेलं आहे आणि आपला गुळ पूर्ण विरघळलेला आहे. आणि मी दुसऱ्या पातेल्यात आहे ना गाळून घेणार आहे, कारण कचरा वगैरे राहतो गुळामध्ये, त्यासाठी मग आहे ना व्यवस्थित आपल्याला असं चाळणीने गाळून घ्यायचंय. हे बघा, पूर्ण पाणी आता गुळाचं बनलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यात आहे ना गव्हाचं पीठ टाकायचंय. तर थोडं थोडं करून आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचंय. आणि आपण जेवढा गुळ घेतलेला आहे त्याच्या म्हणजे ज्या समजा आपल्याला एखाद्याला जास्त गोड लागत असेल तर त्या प्रकारे पण आपण करू शकतो. तर बघा, आपण थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला जसं जसं लागन का आपण तसं पीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला जास्त घट्ट बनवायचं नाही पीठ अजिबात, एकदम पातळ बनवायचं आहे. तर गव्हाच्या पिठाचे गोळे बनत राहते, त्यासाठी अगोदर गोळे व्यवस्थित फोडून फोडून घ्यायचे आपल्याला. आणि एखाद्याला जास्त गोड लागत असेल तर थोडा गुळ जास्त टाकायचा.
हे बघा एकदम मस्त मस्त आपल्याला पीठ तयार करून घ्यायचंय त्याचं. तर पहा आपण व्यवस्थित पीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठाने ना गोळे बनत राहते, त्यासाठी मी याचा वापर केलेला आहे. तर यांनी एकदम मस्त असे गोळे फुटत येवी आणि व्यवस्थित पीठ कालवल्या पण जातं. चांगलं आपल्याला असं पाच एक मिनिटं मस्त असं बनवून घ्यायचंय पीठ. तर पहा एकदम असं मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि अजिबात गोळे पण नाही राहिलेले त्याच्यामध्ये. एकदम चिकन असं पीठ आपलं बनलेलं आहे आणि एकदम असं म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाहीये. तुम्ही याचं हे बघू शकता, हे बघा आपल्याला हे पीठ आहे ना आता एक दोन ते तीन घंटे आपल्याला भिजत ठेवायचंय. म्हणजे एकदम जेवढं जास्त पीठ भिजल ना तेवढे जास्त मस्त आपले मालची बनतात आणि एकदम भारी असे नरम आणि एकदम मस्त बनते. तर आपल्याला एकदम मस्त दोन तीन घंटे भिजून द्यायचंय, झाकण ठेवून द्यायचंय. तर बघा आता दोन तीन घंटे पण झालेले आणि आता दुपारचे वाजलेले तीन. तर आता हे बघा पीठ एकदम मस्त भिजलेलं आहे आपलं आणि आता गॅसवर आता हे कढाई ठेवलेली आहे आणि थोडीशी उत्तळ कढाई आहे, म्हणजे थोडीशी खोलच आहे पण अशी उत्तळ नव्हती, मग त्याला उत्तळ कढाई लागत थोडीशी, पण मग आम्ही जी होती का तीच ठेवलेली आणि तेल तापायला ठेवलेलं आहे आता. तर आता आपल्याला लगेच मालचे बनवायचे, तर आमच्या ताई आता मालचे बनवणार आहे. तर बघा तेल पण एकदम आणि थोडंसं जास्त गरम झालेलं पाहिजे तेल. कप घेतलेला एक आणि त्या कपाने एकदम मस्त असं थोडंसं टाकून एक एकच मालची बनणार आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आता मस्त आपली मालची येऊ राहिली. तर बघा एकदम मस्त अशी आपली तळून मालची अशी एका साईडनं तळलेली तळल्या गेलेली आणि दुसऱ्या साईडनं पण आता तळायची बाकी आणि फुल गॅस केलेला आहे, एकदम कमी गॅसवर होत नाही ते. तर बघा एकदम अशी मस्त असं वाण आलेलं आहे आपल्या मालचीला एकदम भारी. आणि ह्याच प्रकारचे म्हणजे ह्याच आकाराचे मालचे आपण करीत राहतो कंटिन्यू. आणि बघा एकदम मस्त तळल्या गेलेली आता एक साईड खालच्या साईडना पण अगोदर तळल्या गेलेली आणि आता वरच्या साईडना पण एकदम मस्त लाल वाण आलेला आहे तिला. आणि आता आपल्याला ही मालची काढून घ्यायची, पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि व्यवस्थित काढून घ्यायची एका ताटात. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या मालची बनवून घ्यायची आहे बघा. आणि म्हणजे घट्ट पीठ थोडंसं जास्त जास्त पातळ पण नाही बनवायचं घट पीठ आणि जास्त घट्ट पण नाही, कारण ते काय होतं जास्त पातळ जर बनवलं ना तर मग ती ना अशी पांगल्या जाते तेलामध्ये. त्यासाठी आपल्याला एकदम असं म्हणजे एकदम व्यवस्थितच असं पीठ बनवायचं आहे. हे बघा एकदम मस्त अशी आपली मालची तयार होऊ राहिली आता.
आणि किती मस्त वाण आलेला आहे तिला आणि फुगलेली पण आहे मस्त पुरीसारखी. आणि आपण ह्याच प्रकारे गुलगुले पण असेच बनवतो, म्हणजे ह्याच पिठाचे बनवतो. तर ह्याच प्रकारे आपण ते बनवत राहतो. तर पहा किती मस्त असा आकार त्या मालचेला येतो. आणि थोडं थोडं पीठ घ्यायचं, जास्त पीठ नाही घ्यायचं. ते काय होतं, जास्त जर पीठ घेतलं ना तर मग ती काय होती, जाड बनती आणि मग ती नरम लागत नाही, अशी एकदम कुरकुरीत लागली पाहिजे मस्त. थोडं थोडं पीठ घेऊन मालची बनवायची. तर बघा एकदम मस्त आपल्या मालच्या बनवून राहिले आणि फुगू पण राहिल्या मस्त. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पिठाचे मालच्या बनवून घ्यायचे आहे आता. तर बघा एकदम मस्त प्रकारे अशा किती छान अशा मालच्या बनवून झालेल्या आहे आणि आमच्या ताईने एकदम मस्त अशा मालच्या बनवलेल्या आहे. तर बघा दरवर्षी उन्हाळ्यात सुट्ट्यात म्हणजे समजा ताई आल्या ना की नवीन नवीन पदार्थ आम्हाला म्हणजे त्या बनवून घालीत राहतात, तर नवीन नवीन पदार्थ त्या बनवित राहतात. तर तुम्हाला कसे वाटले त्यांच्या हातचे मालचे, तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की कसे वाटलं. आमचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की like करा आणि व्हिडिओ जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.